तो गाइस चारों में हमने अगर अगर मिला दिया है, तो फिलहाल अब वेट करते हैं, थोड़ी देर सूखने देते हैं इनको। फिलहाल अभी लंच करते हैं, कढ़ी चावल सब्जी बनी है ये खाते हैं, उसके बाद फिर ये खाएंगे। कुणाली का स्टाइल देखो खाने का, सबको बताइए कौन सा स्टाइल है। तो गाइस फाइनली 1 घंटे बाद रेडी हो चुकी है हमारी बॉटल। अब हमको इस बॉटल को काटना है। जी हाँ गाइस, इस बॉटल को इस ये देखिए मेरे पास क्या है।
हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे शनिवार, सकाळची देवपूजा वगैरे झालेली आणि आज चहा वगैरे झालेला आहे. आणि आता झाडून पुसून घ्यायचं होतं, कारण स्वयंपाकामध्ये आज फक्त वडं चटणी बनवायचे होते आणि दही लावलेलं होतं. तर वडं बनवल्यानंतर आता दुपारी दुसरं काहीतरी बनवता येईल, स्वयंपाक लगेचच मला करायचा नव्हता, त्यामुळे अगोदर सगळं झाडून पुसून घेतलं, बाथरूम वगैरे घासून झालेलं होतं. आता फक्त रात्री ना ही अर्धा किलो एवढी उडीद डाळ होती, ती भिजत घातलेली. आता डाळ आणून पण बरेच दिवस झालं आणि इडली पण काय केली नाही. मग आता पावसाळ्यात कशी लगेच डाळीला किडं लागतात, म्हणून ती रात्री लक्षात आल्यानंतर मी ती पाण्यात भिजत टाकलेली. असं पण आज भाजी करायला आज शनिवार आहे, भाज्या पण सगळ्या संपलेल्या असतात, मग भाजीला पण काय नव्हतंच तसं. तर रात्रभर ही डाळ पाण्यात टाकलेली होती आणि सकाळी असं काढून ना चाळणीमध्ये ठेवली, म्हणजे एक्स्ट्रा पाणी जात नाही. कारण डाळ बारीक करताना ना जेवढं आपण कमी पाणी घालेल तेवढं आपल्याला म्हणजे वडं व्यवस्थित करता येतात हातावरती सुद्धा. आणि अगदी चमच्याभर पाणी यामध्ये टाकून ही ना थोडं थोडं आता डाळ बारीक करायचा जरा वेळ जातो, कारण बिना पाणी टाकले की पटकन बारीक होते, पण बिना पाण्याची करायची म्हटल्यानंतर ह्याला एका भांड्यात डाळ टाकल्यानंतर त्याला 2-3 वेळा ते झाकण उघडून चमच्याने मिक्स करावं लागतं आणि थोडंसं लागलं तर चमच्याभर पाणी टाकून हे करून मग अशा पद्धतीने मी सगळी डाळ बारीक करून घेत आहे. तर कमी पाण्यामध्ये मी 2 चमचे पाण्यामध्ये सुद्धा डाळ व्यवस्थित बारीक होते, थोडा टाईम जातो पण होते. आणि आता डाळ बारीक करून ठेवलेले सगळी, नंतर आता अगोदर चटणी करून घेऊया म्हटलं. दही लावलेलं होतं, तर इथं ओला नारळ त्या दिवशी अमावस्या होते तर त्याला फोडलेलं तसाच फ्रीजमध्ये ठेवलेलं. तर त्याचं काय काही तर म्हणजे नारळ ओला असलं की काय तर करतो आपण, खीर वगैरे करतो किंवा मग असं इडलीचं तर पीठ भिजवतो, नाहीतर मग आज म्हटलं मग वडे बनवायचे होते तर तो नारळ यूज केला. तर ओला नारळ, हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडीशी फुटाण्याची डाळ असते ती टाकलेली, किंचितशी साखर, मीठ आणि दही टाकलेलं आहे. आता ह्यामध्ये मला अद्रक लसूण आवडत नाही, कोणाला आवडत असेल तर ते टाकू शकतात, पण मला यामध्ये मी फक्त एवढंच टाकते. अगोदर असं सुकं बारीक करून घेतलं आणि नंतर थोडंसं पाणी टाकत टाकत मग हे थोडं थोडं पाणी एकदम टाकल्यावर पण हे खोबरं व्यवस्थित बारीक होत नाही आणि चटणी मग बारीक नाही झाली तर मग चांगली नाही लागत, एकसारखी होत नाही ते. आणि हे मिक्सरच्या भांड्याला पण बरंचसं लागलेलं असतं, ते थोडंसं पाणी टाकून असं विसळून यात टाकून घेतलं. नंतर थोडंसं मीठ मला यामध्ये कमी वाटलं म्हणून अजून थोडंसं मीठ यावरून टाकलं. आणि दही नसेल तर मग मी यामध्ये लिंबू टाकते.
आणि ह्यामध्ये पण आता फोडणीसाठी तेलामध्ये मोहरी टाकलेली, म्हणजे जास्त प्रमाणात टाकली मोहरी आणि नंतर थोडीशी अर्धा चमचा एवढी उडीद डाळ पण यामध्ये टाकलेली. आणि हे आता सुकी मिरची नव्हती, फक्त कढीपत्ता टाकलेला आहे. आणि यावरती कढीपत्ता टाकला ना, असं प्लेट झाकल्यावर सगळ्या गॅसवरती आपल्या असं तेलात शिंतोडं उडत नाहीत. आणि फोडणी टाकल्यानंतर पण पातेल्यावर झाकलं की फोडणी छान बसते आपली. 1-2 मिनटं ठेवून द्यायचं आणि नंतर असं मिक्स करून छान अशी हे नारळाची चटणी पण तयार आहे. आणि आता जे आपण पिठामध्ये मीठ टाकलं होतं आता चवीपुरतं, आता ह्यामध्ये ना हिरवी मिरची जिरं वगैरे पण टाकतात, पण आमच्यात तर असं प्लेनच वडं आवडतात. तुम्हाला हवं असेल तर टाकू शकता. आता आज मी बिना सोडा टाकताच किंवा तुम्ही किंचितसा टाकू शकता. कमी सोडा टाकला, बिना सोड्याचे पण हे वडे फुगतात. सोडा टाकल्यावर जास्त फुगतात, पण बिना सोड्याचे पण बऱ्यापैकी फुगतात. कारण आणि बिना सोडा नाही टाकला ना आपण यात तेल वडे अजिबात पित नाहीत, कमी तेलकट वडे होतात. सोडा टाकला की थोडं का होईना ते तेल पितात. त्यामुळे जर तुम्हाला वडे एकदमच फुललेले हवे असतील तर मग थोडासा किंचितभर तुम्ही चिमटभर सोडा टाकू शकता, नाही टाकलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि असं हाताला थोडंसं पाणी लावून ना ह्यावरती असं आता पीठ आपण जास्त घट्ट केलेलं नव्हतं, काय ते पातळ केलेलं नव्हतं, त्यामुळे वडे येतात. आणि ही आता मी यूट्यूबवरतीच बघितलेलं होतं, असं एका ह्या वाटीला कापड बांधून त्यावरती पण वडे करता येतात, पण त्यापेक्षा ना हे पीठ घट्ट होतं, मला हातानेच व्यवस्थित आले, कारण त्यातनं परत लवकर सुटत नाहीत असं मला वाटलं. आणि हातावरतीच पटापट मग मी हे करून घेतलं. आणि हे वडे भाजायला मात्र बराच वेळ द्यावा लागतो, कारण एकतर सोडा नसतो टाकलेला नव्हता आणि त्यामुळं ते व्यवस्थित भाजलं तर नाही तर मग आतून ते व्यवस्थित भाजलं जाणार नाहीत. आणि जास्त पण जाड नाहीत केले, चपटेच करायचे, थोडेसे परत फुलतात ते, त्यामुळे अजून मोठे दिसतात. तर हाताला असं पाणी लावलं आणि असं पीठ हे करून घेतलं ना, पटकन हे वडे होतात. तर वडे बनवत बनवत जेवायला पण म्हणजे खायला द्यायचं पण चालूच होतं. आणि दह्यामध्ये थोडीशी साखर टाकून आमच्यात आवडतात. आणि नारळाची चटणी थोडीशी तिखट होती. तर आज असं आता हे केल्यानंतर आता जेवणामध्ये काय जास्त करायचं नव्हतं. तर आज असतो आटपाडीचा बाजार, तर भाजीपाला पण आणायचाच होता, त्याचसोबत मसाला संपत आलेला आहे, तर मसाला पण करायचा आहे. तर मसाल्याचं कारण आता ऊन पडले, मध्ये 8 दिवस अजिबातच ऊन नव्हतं, त्यामुळे मसाल्याचं पण सामान आणायचं होतं, कारण परत पाऊस चालू झाला की मग पावसाळ्यात तर मिरच्या वाळत नाहीत आणि मग ते मसाला बारीक करायला अवघड जातं, चांगला बारीक होत नाहीत पावसाळ्याच्या दिवसात. उन्हाळ्यात कसं आपण केलेला छान मिरच्या सुकतात, त्यामुळं छान बारीक होतो. त्यामुळं आता थोडंसं ऊन पडतंय तोपर्यंत करून घ्यावा म्हणलं. अजून आहे तसा 15-20 दिवसाचा शिल्लक आहे.
आणि हे ना मिक्स सीड्सच्या ह्या बिया आहेत. आता पंपकिन सीड मी हे पण ऑनलाईन मागवलेलं होतं. आता ते पंपकिन सीड थोडेसे शिल्लक होते त्यात. आणि हे मिक्स सीडमध्ये एक 5 प्रकारचे येतात. पंपकिन सीड येतात, का सूर्यफुलाचे येतात, वॉटरमेलन सीड्स येतात आणि चिया सीड आणि आपण आपलं जे जवस असतात ते पण येतं. तर हे जे बिया आहेत खराब होणे म्हणून हे ऑक्सिजनचे पाऊच टाकलेले असतात, तर ते पण ह्यात मी टाकून ठेवले आपल्या बरणीमध्ये. म्हणजे आपल्या बिया आहेत त्या पण खराब होणे. आता जवळून तुम्हाला दाखवते. तर अशा 5 प्रकारच्या बिया येतात आणि आपल्या खरं केसांसाठी ना हे खरंच छान आहे. तुम्ही नक्कीच आपल्या म्हणजे डाएटमध्ये आपण हे रोज थोडंसं 1-2 चमचे खाल्लं तरी पुरेसं होतं. तर हे सगळं ह्यात टाकून मिक्स करून ठेवलं आणि आता नंतर परत नंतर मी वडं वगैरे केलं आणि नंतर मला किचन आवरून ते मग आज बाजार आणायला पण जायचं होतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
चमकी पावडर काय?